रसिक मित्रांनो, <clears throat> माझा पहिला पहिला जो काव्यसंग्रह आहे स्पर्शाने तुझ्या, या काव्यसंग्रहातील वेगवेगळ्या ज्या कविता आहेत ते आपण रसिकासमोर सादर केलेल्या आहेत. या काव्यसंग्रहातीलच आणखी एक कविता, ज्या कवितेचं शीर्षक आहे विरहाची भेट, ते आपल्यासमोर मी सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे विरहाची भेट. तू दिली भेट विरहाची, तू दिली मला भेट विरहाची, थोर भाग्य माझे उजळले. तू दिली मला भेट विरहाची, थोर भाग्य माझे उजळले. माझेच मला कळाले, माझेच मला कळाले स्थान तुझ्या जीवनातले. माझेच मला कळाले स्थान तुझ्या जीवनातले. खोट्याच साऱ्या शपथा, खोट्याच साऱ्या शपथा, खोटी सारी वचने. खोट्याच साऱ्या शपथा, खोटी सारी वचने. मला आज कळाले तुझे सारे बहाणे, मला आज कळाले तुझे सारे बहाणे. शिकविलेस सख्या तू, शिकविलेस सख्या तू मला विरहात होरपळणे. शिक शिकविलीस सख्या तू मला विरहात होरपळणे. खऱ्या प्रेमात स्वतःची आहुती समर्पित करणे, खऱ्या प्रेमात स्वतःची आहुती समर्पित करणे. डोळ्यातील भाव तुझ्या मला ना कधी कळले, डोळ्यातील भाव तुझ्या ना मला कधी कळले. आज उकलले कोडे, आज उकलले कोडे, तू सावज कसे पकडले. आज उकलले कोडे मला तू सावज कसे पकडले. गुन्हा मीच केला, गुन्हा मीच केला तुझ्यावर भाळण्याचा, गुन्हा मीच केला तुझ्यावर भाळण्याचा. घेतलाच तू होता, घेतलाच तू होता वसा सख्या मला छळण्याचा. घेतलाच तू होता वसा सख्या मला छळण्याचा. कळेल तुला दुःख कसे, कळेल तुला दुःख कसे विरही जळण्याचे. कळेल तुला कसे दुःख विरही जळण्याचे. तू भोगले सारे सुख स्वैर वागण्याचे, तू भोगले सुख सारे स्वैर वागण्याचे. आभार कसे मानू, आभार कसे मानू तू दिल्या विरहाचे. आभार कसे मानू तू दिल्या विरहाचे. धैर्य मला मिळाले, धैर्य मला मिळाले एकट्याने पुढे चालण्याचे. धैर्य मला मिळाले एकट्याने पुढे चालण्याचे. तू दिली भेट विरहाची, थोर भाग्य माझे उजळले. माझेच मला कळाले स्थान तुझ्या जीवनातले, माझेच मला कळाले स्थान तुझ्या जीवनातले. धन्यवाद.